आमच्या भावा बहिणींना, भावा बहिणींनो, कोण आकाय सकाळी आलं बा घरी, बाळात लय बाळा म्हणजे ते व्हायचं ना, लय ते रडायचं बाळा ना. आता बाबा बहिणी तो मारू पण बसली तर बघते मोबाईल. आणि काय झालं तर बाबा बहिणी आता म्हटलं मी पण म्हणलं जावं हो, आता मारू लागले माझ्या मागं. मारूला म्हणतो ग बस तर, मारू बायका नाही म्हणते मला पण यायचं मला पण यायचं मम्मीकडं. आता भाऊ बहीण काल का ना समजा तिकडे गेलो मी, आम्ही आका भाऊ मी मारू समजा तिकडेच होतो ना काल. म्हणलं जाओ त्यात भाऊ पण म्हणतात का मारता का काम वाजवायला, काम आलं वाजलं वाजवाय म्हणलं भाऊ बहिणींनो. मग मी आलो वाजवायला, मला इथं आलं कळलं की ऑपरेशन झालंय म्हणून. मस्तपैकी बाळ झालं भाऊ बहिणींनो. आज काही काम नाही नव्हतं बरं का, निवांतच आहे आज. आहे बघ मग टेपा वाजवायचं कुठंतरी बघू आता ते त्याच्या टायमावर सांगते ते किती वाजता की नाही किती वाजता येते ते भाऊ बहिणींनो. हा दाखली म्हणजे आहे आपले एक तिकडंच आहे भाऊ दवाखान्यात आहे ती. राजभाऊ आलाय घरी. इकडे चालले धुणं, जो कपडे धुते दूध कपडे धुतले ते ना लय ह्याच्यातले देव कपडे होते दिवसातले.
मरणाचे कपडे होते भावा बहिणींना धुतले, परत बाळा ती लेकराची दवाखान्यातनं दिलती ती धुतली.
आज ते वाळा तो त्या वाळ आज ते माघार नाही की ते बाळा होती.
हम्म तेच चाललंय उठल्यापासून माझं. आता पाणी भरून
सकाळ सकाळ पाणी सुटलं होतं.
गोळ्या खायचा टाइम माझा हुकतो या, आणि भावा बहिणींना गोळ्या बी माझ्या संपल्यात, आता काय करू?
दवाखान्यात जायचं अजून एकदा. अजून एका दवाखान्यात जायचं होय का ना भावा बहिणीनं.
अरे देवा, हात बी पोचा ना, आता काय करू?
तर मी वरतो वाराला खाली घ्यायचं
हम्म.
भाऊ ना एवढं तिकडं दवाखान्यात तर ते कधी येते काय माहिती, पण नाही ते तिथं एक लागतं ना कोणतरी तिथं लागतं घ- घरचं करायला, बाळापाशी पण लागतं ना.
योगिताने दिलती बाळा ती ही दवाखान्यातनं, ती पूनम आली घेऊन, ते म्हणलं धुवून टाकावी सकाळचीच आपली. तेव्हा का धुवून लावलाय तिथं ढीक भावा बहिणीनं, आता वाळू घालायचे.
तर ते कपडे आठवडा झालता बघा त्या कपड्यांना, नुसते कपडे घालायचो
नुसती बांधत्यात मला बिना कामाची, आणि माझ्याशिवाय तर पान तुटाना. ह्याने आठ आठ दिवस झालं कपडे ठेवले भावा बहिणींना, मग स्वतः धुई आली नाही होय बोलायचं लय तर.
तर बघतोच वाट कधी कपडे धुईल कधी कपडे धुईल, पण ते वेळ आज आले बघा भावा बहिणींना.
मी बी सासू दिली तशी, मला बांधत्यात आणि माझ्याशिवाय पान फुटाना.
आम्हाला नाही लोड भावा बहिणींना, ज्याला शेवट पण ह्याला कपडे धु धुवायला लागली का नाही
आता त्याचा तर बोजा ढीगभर आठ दिवस त्याचे कपडे धुतले नाहीत मी.
काय तर तेच कपडे फक्त ससा तो कोणी सदरा पॅन्ट पॅन्ट घालायचो, कोणी पॅन्ट घालायचो सदरा.
म्हणलं लय बोलतोय, मग धुत आपला तो स्वतः कर सगळं, मग स्वतः बी होत नाही काय.
स्वतः कसं काय होईल केल्याशिवाय होतं का?
तेच की आय महान असते ती कुठं माहित आहे तुम्हाला? ज्याला आय नाही ना त्यालाच माहित आहे आईचं काय गुण असतं ते.
काय नाही तर कर्तव्य पार पाडावं ना, आहे का ना भावा बहिणींना? आय होण्याचं कर्तव्य पार पाडावं माझं म्हणणं. नुसतं का झालं की लगेच एकामेका फुगायचं, रुसरुशी लगेच बोलायचंच नाही, चालायचंच नाही, मग त्यापेक्षा आपलं गप बसायचं, गप बसायचं आपलं.
मग आता काळजाला गर पडाय जोग बोलल्यावर नाही होय राग यायचा. भावा बहिणीनं मापाच्या बाहेर बोलल्यावर माझ्या बी जीवाला काय तर त्रास येत असेल की. आता ते बाळा ती कुठं वाळू घालायची बाबा, इथं कशाला
याचं घाल माग मागलं वाढतली काय लवकर,
पाणी तर लय लवकर सुटतं भावा बहिणीनं, काय सांगायचंय. पाणी सुटायचं म्हटलं की झोपूच झोपत येत नाही, नाही तर जातंय खाली सुटून.
तेवढ्यात बरं उठलो मी,
आणि आपल्याला आता पाण्याची जास्त गरज आहे, काळजी घ्यावीच लागेल.
नाही तर आपसा येते की आपसा जायचं मग.
फार गोष्टीला पाणी लागणार आहे.
आपसं जायचं आपशा आता आपसा येत की बेन टॅक्शन.
हापशा हापसाला उपसाय कोणाला जोर आहे?
मी खंबीर.
नुसता बोलतो तू.
मी काय मी काय येत नाही काय कपडे धुवायला? नुसतं बोलतो. बघ किती काय केलं का नाही बाबा बनवणं हे असंच आहे. नुसतं बोलतो, नुसतं करतो आणि तू तो काय करतो? मीच करते. नेक्स्ट वेळी एकट्या लोड आला का नाही लगेच मग बडा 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 करायचं. काय त्याला अर्थ आहे?
काही थोडं धुणं धुतलंय वय, टब भरून धुणं धुतलंय मी.
किती कपडे आहे ते असे?
पाणी भरल्यापासून धुणं धुती या. ते धुवायचा उडून
व मला काय कापड ओढतं का
रुमाल.
रुमाल? काय आपल्या डेग लागला रूम रुमाला.
एवढी मोठाली भरवायची कशाला, बारकोली नाही तोय.
नसतील बारकी नसतेली. ते काय टकोच काय
लंगोटे.
निघुट्यावर मायरी का असतेल्या बाबा बरं लहानपणाच्या. मी काय का नाही हे मायरू बघते मोबाईल. मायरूला लय चालतं बघा भाऊ बोलून काल. मार मायरूला खुश झालं, खुश बाळ झालंय म्हणून. अजून काय राहिलं या?
झालं की बघूला घासायचं, तिनं पाणी तापून आंघोळ केलेली योगिताने.
कधी केलती?
हा का?
कधी?
मग काय आता भावा बनवून नव्हतं कोण बारकं मार होते बारक, आता मार मोठं झाली आहे. आता आले पाहुणा घरी, बारका बाळ आलंय घरी. तर उद्यापासून आपलं काम निघायचं. काम पण नाही बरं का कुठं, पण आता बघू. आज वाजवा असल्यामुळे मी नाही गेलो कुठं भाऊ बहिणीनं. आता बघू दवाखान्यात जायला. चला मग आता आईनं टाकले बाळावती वाळायला. तर बाळावती वाळल्यावर जायचं घेऊन दवाखान्यात. चला ब्युटिफुल व्हिडिओमध्ये तर काय बापा काय सम समध्यांनी. Bye bye.